स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे मजेदार गोष्ट. चला तर ऐकूया मग. आज ऐकणार आहोत आपण गर्विष्ठ मोराची गोष्ट. एक मोर होता, तो फार बढाईखोर होता. स्वतःच्या रूपाचा त्याला फार गर्व होता. तो दररोज नदी किनारी जायचा, पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा, या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा, माझ्याकडे पहा, जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे. एके दिवशी मोराला नदी किनाऱ्यावर एक करकोचा दिसला. मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले आणि तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस रे तू, तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत. करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखे सुंदर नाहीत, पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. एवढे बोलून करकोचाने आकाशात झेप घेतली. मोर मात्र खजील होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला. तात्पर्य, दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्वाची असते. माझ्या आवाजात म्हणजे सोनमच्या आवाजात. जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या पॉडकास्टला फॉलो करून रेट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन गोष्टीमध्ये. धन्यवाद.